आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आराई येथील केबीएच विद्यालयाला सामाजिक कार्यकर्त्या व सेंद्रिय शेतीच्या प्रवर्तक लक्ष्मीबाई मोरे यांनी फॅब फाउंडेशनच्या मदतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज असे टॉयलेट व बाथरूम बांधून देण्याचा संकल्प केला होता. तो त्यांनी टॉयलेट व बाथरूमच्या बांधकामाचा शुभारंभ करून संकल्प पूर्ण केला. सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई मोरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाल्या की विद्यालयाला सुसज्ज असे टॉयलेट व बाथरूमचे बांधकाम करणे ही काळाची गरज होती. शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छतेची जाणीव व्हावी व त्यांना सुसज्ज असे टॉयलेट बाथरूमची गरज लक्षात घेऊन मी माझ्या फॅब फाउंडेशनच्या वतीने हे बांधकामाचे भूमिपूजन केले असून लवकरात लवकर हे टॉयलेट बाथरूम सुसज्ज असे तयार होईल. शालेय विद्यार्थ्यांना ते वापरण्यासाठी देण्यात येईल. समाजाचेही आपण काही देणे लागतो, असेही त्या शेवटी म्हणाल्या. या बांधकामाच्या भूमिपूजनाप्रसंगी आराईचे माजी सरपंच माधव नामदेव अहिरे, सुनील रामदास खैरनार, कल्पेश मधुकर मोरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, माजी ग्रामपंचायत सदस्य जिभाऊ गमन सोनवणे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माधव नागू अहिरे, पत्रकार विनायक इनामदार, शेतकरी संघटनेचे शांताराम रामराव अहिरे, बांधकाम ठेकेदार किशोर भाऊ, शाळेचे मुख्याध्यापक टी पी पवार, शिक्षक गांगुर्डे, जगताप, ठाकरे, संदीप पवार, लांडगे, सागर मेने, तेजस अहिरे, शिक्षिका सोनवणे, सी डी सोनवणे, पाटील, बागुल आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.